सरकार शंभर टक्के परमिशन देईल, कारण हे आमरण उपोषण आहे. भारत देशात असं इतकी याच्यापेक्षा शांतता आंदोलन असू शकत नाही दुसरं कोणतं. नाही दिलं तर आम्ही मुंबईला जाणार जाणार आणि आमरण उपोषण करणार. त्याच्या आता आरक्षण मिळालं तर आम्हाला कुठं हौशी मुंबईला जायची? कायदा कुठं कुणाला हातात घ्यायचा? कायदा हातात नाही घ्यायचा, आमरण उपोषण घ्यायचं. नाही, सरकार शंभर टक्के परमिशन देईल, कारण हे आमरण उपोषण आहे. भारत देशात असं इतकी याच्यापेक्षा शांतता आंदोलन असू शकत नाही दुसरं कोणतं. लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे तो शांततेत आंदोलन करण्याचा. पण महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज आमरण उपोषणासाठी तिथं चालला, असं होऊ शकत नाही, परवानगी देत नाही. नाही दिलं तर आम्ही मुंबईला जाणार आहे आणि आमरण उपोषण करणार आहे. नाही, त्याच्याबद्दलची मी नाही माहिती घेतली, आणखी अधिकृत माहिती माझ्यापर्यंत नाही आली. करतील जे योग्य असेल ते करतील, पण सगळ्यांचंच तसं व्हावं नाही. तोडगा फेडगा नाही, आरक्षणाचा विषय. त्याच्या आता आरक्षण मिळालं तर आम्हाला कुठं हौशी मुंबईला जायची? नाही मिळालं तर आम्ही मुंबईला महाराष्ट्रातला सगळा मराठा जा समाज जाणार. याच्यावरती शंभर टक्के आम्ही सगळे ठाम आहे. आता एवढ्या वेळेस बघू ना, म्हणते ते लय छाती ठोकून की आम्ही येऊ देणार नाही. आमची तर आम्हाला इच्छा नाहीच आहे ना, आम्हाला काय हौस थोडी मुंबईला जाण्याची. बघूयात काय होतं, पण आम्ही तर निघालो, आम्ही मात्र आरक्षण मिळवणार आणि मुंबईला पण जाणार. कायदा कुठं कुणाला हातात घ्यायचा? कायदा हातात नाही घ्यायचा, आमरण उपोषण घ्यायचं. नाही नाही, जिथं हक्काचं आहे तिथंच मागणार ना मग. जिथं हक्क असेल तिथंच मागणार, कारण नोंदी ओबीसी आरक्षणात सापडल्यामुळं इथंच मागणार ना. वेगळं म्हणजे असून कसं मागू शकणार आहे माणूस? समजा जमीन आमची इथं संभाजीनगरला आहे आणि आम्ही ते नागपूरला कशी मागायची? असं इथं आमच्या नोंदी इथं निघाल्या ओबीसी आरक्षण इथंच मागायला लागेल.
मोर्चाचं स्वरूप कसं राहील?
प्रचंड तुमच्या नजरेसमोर दिसेल तुम्हाला. देशात असं आंदोलन झालं आणि शांततेत आणि इतक्या संख्येत.